नमस्कार. आमचा गट क्रमांक 55, ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या आम्ही तिघी विद्यार्थिनी. मी मैत्रेयी सोनपेटकर.
मी स्वरा विडोळकर.
मी सई कडू.
मैत्रेयी, अगं बाहेर पाऊस पडतोय का?
हो, वाटतंय.
अगं मैत्रेयी, पाऊस आला पाऊस आला ही कविता तू किती छान म्हणतेस ग.
हो, पण आज मी ती कविता वाचणार आहे. तर ऐका विंदा करंदीकर यांची पाऊस आला पाऊस आला ही कविता. पाऊस आला पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या, कडाड कडकड भणाण वारा, जिकडे तिकडे गारा गारा. पाऊस आला पाऊस आला, दिवाळीतला खचला किल्ला, भुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी शिवली छत्री. पाऊस आला पाऊस आला, उशीर त्यातच हा घोटाळा, बाबा गेले करीत चडफड, आईचेही भिजले पापड. पाऊस आला पाऊस आला, आम्ही केला एकच किल्ला, हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला पळा शाळेला सुट्टी.
पाऊस आला ना की सगळं वातावरण हिरवं हिरवं होतं, नदी छान वाहते. स्वरा, ती नदीवरची कविता वाच बरं.
हो, वाचते. ऐका हा, कवी कुसुमाग्रज यांची नदी माय ही कविता. नदी बाई माय माझी, डोंगरात घर, लेकरांच्या माय पोटी येते भूमीवर. नदी बाई आई माझी, निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तहानल्यांना दे, कमी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमुळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. माय सांगे थांबू नका, पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चालत्याला.
सई, तू पण शांताबाईंची आला पावसाला कविता वाच ना.
हो, वाचते. तर ऐका शांता शेळके यांची आला पाऊस आला ही कविता. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धूम, धावता धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पडरे पावसा दिवसभर. पडरे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून.
ऐका ना, आपण तिघी मिळून घर ही कविता वाचायची का?
हो, अवश्य वाचूया.
सुरुवात मी करते हा, माझ्यानंतर सई वाचेल आणि सई नंतर स्वरा. पलीकडे ओढ्यावर माझे गाव ते सुंदर, झाडा झुडपात आहे लपलेले माझे घर.
गावातून जाते चिमुकली ही वाट, मला ओढून या नेते माझ्या घरापाशी ही थेट.
पिंपळाच्या झाडापाशी लहानसे माझे घर, चिरेबंदी ओट्यावर तुळशीचे वृंदावन. माझी आई तेथे दारी, माझ्या भावंडांचा मेळा, घरी गेल्यावर होतो माझ्या भोवतीला गोळा.
पडघम म्हणजे काय माहीत आहे का कोणाला?
हो, मला माहितीये. अगं पडघम म्हणजे नगारा. की कवी राजा ढाले यांच्या पडघमवरती टिपरी पडली या कवितेत तडतड, गडगड आणि कडकड असे सुंदर नादयुक्त शब्द वापरले. तर ऐकूया आता ही कविता. पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर थरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंगारंगात संगीत आले जुळून. अरे अरे पाऊस आला, आता तिघींची एक पावसाची कविता पण होऊन जाऊ दे.
आला आला वादळ वारा घेऊन संगे पाऊस धारा, पाऊस पाऊस खेळूया, धारा मुठीत धरूया.
पाण्यात खूप नाचूया, भिजून चिंब होऊया. वारा असा वेगात पळतो, पाऊस आमचा घेऊन जातो.
पकडून ठेवू या वाऱ्याला, पुन्हा आणू या पावसाला. अरे हा लपून बसला कुठे, गेला वाटतं आल्या वाटे.
धन्यवाद.